आणि हे जे काही आदिवासी गौरव दिन आहे तो गौरव जगामध्ये व्हावा यासाठी 1945 साली ज्यावेळेस संयुक्त राष्ट्र संघाने दुसऱ्या महायुद्धानंतर जी काही परिस्थिती जगावरती ओढावली, जगामध्ये अशांतता ही खूप मोठ्या प्रमाणात निर्माण झाली, शिक्षणाचा आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आणि मग या सगळ्या प्रश्नांना कुठेतरी वाचा फोडली पाहिजे यासाठी संयुक्त राष्ट्र संघ हे गठीत करण्यात आलं. यामध्ये अमेरिका, फ्रान्स, जर्मनी, इटली, त्याचबरोबर भारत देश आणि या भारत देशाबरोबर जवळजवळ 192 देश हे एकत्रित आले आणि या सर्व देशांनी मिळून जगामध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी आपण पुढाकार घ्यावा या अनुषंगाने या संघटनेची स्थापना केली गेली. त्याच्यानंतर बराचसा कालावधी जगामध्ये शांतता प्रस्थापित व्हावी यासाठी सगळेच देश कार्यरत राहिले. पण असं असताना सुद्धा पुढे आपला भारत देश स्वतंत्र झाला. स्वतंत्र भारतामध्ये वावरणारा प्रत्येक माणूस आनंदाने गुण्या गोविंदाने राहत होता. पण असं असताना याच भारतामध्ये नव्हे तर संपूर्ण जगामध्ये अस्तित्वात असलेला जो काही आदिवासी बांधव आहे या आदिवासी बांधवाची मात्र कुठेतरी हाल अपेष्टा ही इतरांपेक्षा खूप मोठ्या प्रमाणात होती. त्यांच्यावरती शोषण केलं जात होतं, त्यांना पुरेसं शिक्षण मिळत नव्हतं, शिक्षणाच्या संधी उपलब्ध नव्हत्या आणि मग अशा मुळातच गरीब असणाऱ्या या आदिवासी समाजाकडे कोणाचंही खास करून लक्ष गेलेलं नव्हतं. मग अशा वेळेस यांचा खऱ्या अर्थाने गौरव व्हावा, यांना गरिबीतून, गरिबीच्या कचाट्यातून बाहेर पडावं, शिक्षणाचा, आरोग्याचा योग्य असा संधी त्यांना उपलब्ध व्हाव्या यासाठी मग 94 पासून जागतिक आदिवासी दिन साजरा केला जावा अशा प्रकारे संयुक्त राष्ट्रसंघाने घोषित केलं आणि तेव्हापासून संपूर्ण जगामध्ये आजचा दिवस हा जागतिक आदिवासी गौरव दिन म्हणून आपण साजरा करत असतो. हा गौरव दिन साजरा करत असताना आपल्या आदिवासी बांधवासाठी जे काही लढा देणारे स्वातंत्र्य सैनिक होते, भगवान बिरसा मुंडा असतील, टंट्या मामा भील असतील, राणी दुर्गावती असतील, राघोजी भांगरे असतील, या सगळ्यांनी लढे दिलेले आहे, नव्हे इंग्रजांना सडोकी पुढं करून सोडलेलं आहे. ते का? कारण प्रत्येक आदिवासीच्या रक्तारक्तामध्ये संघर्ष करण्याची जिद्द ही ठासून भरलेली आहे. सूर्यासारखं प्रखर तेज आपल्या अंगामध्ये असताना सुद्धा आज माझा आदिवासी बांधव हा ग्रहणाचं जीवन जगतो आहे आणि अशा प्रकारचं जीवन जगत असताना कुठेतरी आपल्यातली जी काही प्रखरता आहे ती प्रखरता दाखवण्याची आज नितांत गरज आहे असं मला वाटतं. आणि यासाठी ती जी काही प्रखरता आहे, ती जी काही तेज आहे, ते तेज प्रत्येक आदिवासीमध्ये आहे.
ज्या अर्थी इथे येऊन माझा आदिवासी बांधव बोलतो, दोन शब्द व्यक्त करू शकतो, आपलं मत मांडू शकतो, म्हणजे कुठेतरी आज तो प्रवाहामध्ये आलेला आहे. आज सकाळी मी सहज टीव्ही चालू केला होता. टीव्ही चालू केल्यानंतर मला टीव्हीमध्ये असं चित्र दिसलं की जेवढ्या काही बातम्या आहेत त्या सगळ्या बातम्यांच्या चॅनल्समध्ये वास्तविक पाहिलं तर आज जागतिक आदिवासी दिन, जागतिक लेवलचा दिवस आहे, त्याचबरोबर क्रांती दिन आहे. असं असताना सुद्धा दोन्ही दिवसाचं कुठेतरी विसर मीडियाला पडलेला आहे आणि फक्त आणि फक्त मुंबईमध्ये जो काही मराठा मोर्चा चालला आहे त्याच्या बातम्या तिथे चालू होत्या. असं जर असेल तर कुठेतरी आपल्याकडे जे लक्ष असायला हवं, किमान या दिवसाचं औचित्य साधून तरी ते सुद्धा आपल्याकडे शासन देत नाहीये किंवा मग इतर आपल्याकडे लक्ष देऊ नये म्हणून असला काहीतरी व्यूहरचना रचली जाते आहे असं मला वैयक्तिक वाटतं. मग अशा वेळेस असं जर चित्र असेल तर मग प्रत्येकाने जागा होण्याची किती गरज आहे हे आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. ज्यावेळेस आपण आज जागे होऊ, जागा होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं साधन हत्यार आहे ते शिक्षण. मगाचपासून रणजित वळवी हे त्याचंच महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्न करतायत. पण शिक्षण घेत असताना हे बघा विद्यार्थी मित्रांनो, शिक्षण घेताना आपल्याला शासनाने अनेक प्रकारच्या हक्क, कर्तव्य, जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत आणि त्याचा आपण आपल्या पद्धतीने त्याचा उपभोग हा घेतलाच पाहिजे, कारण त्या आपल्यासाठीच आहे, ते घेत आहोत. परंतु ते घेत असताना परिपूर्ण शिक्षण आपलं कसं होईल याकडे आपण गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. कारण जोपर्यंत आपण पूर्ण शिक्षण घेणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने आपल्याला आपल्या अस्तित्वाची जाणीव होणार नाही. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, आज संघर्ष करण्याची वेळ का आलेली आहे? कारण आपले हक्क, कर्तव्य, अधिकार हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि कालपर्यंत हे आपण घेत होतो याकडे कोणाचं लक्ष नव्हतं आणि असं असताना आपण अशिक्षित होतो, आपल्याला माहिती मिळत नव्हती, ज्ञान मिळत नव्हतं, ते सगळं आपल्याला मिळायला लागलं. आपले मुलं अधिकारी व्हायला लागलेत, आपले मुलं डॉक्टर, इंजिनियर व्हायला लागलेत आणि मग हे सगळं चित्र दिसल्यानंतर कुठेतरी इतर समाजाला काय वाटायला लागलं की आता आपण सुद्धा आदिवासी व्हायला पाहिजे. म्हणजे कालपर्यंत ज्या समाजाला आदिवासी हीन वाटत होता, शोषित वाटत होता, दलित वाटत होता, तोच आता त्याच वर्गामध्ये स्वतःचा समावेश व्हावा, स्वतःला आरक्षण मिळावं यासाठी ते लढताना दिसतायत, झगडताना दिसतायत. का? कारण पूर्वी काय होतं, माझा आदिवासी बांधव हा अशिक्षित होता, त्यामुळे त्याचं शिक्षण काय असायचं, फार तर 12वी किंवा BA, त्याच्या पलीकडे तो मजल मारत नव्हता.
आणि त्याच्यामुळे त्या ज्या काही जागा होत्या, राखीव जागा आपल्या, त्या जागांवरती कॅन्डिडेट मिळत नाही या नावावरती हे जे काही बोगस भरले गेले ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये भरले गेले. मागच्या 2-3 दिवसामध्ये जो काही न्यायालयाने निकाल दिलेला आहे त्या निकालामध्ये त्यांनी असं सांगितलं की ज्यांच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी नसेल त्यांची लगेच हकालपट्टी करण्यात यावी. जे जे काही बोगस जातीचे प्रमाणपत्र दाखवून ज्यांनी आपल्या जागा लुटलेल्या आहेत, चोरलेल्या आहेत त्यांना लगेच हकालपट्टी करण्यात यावी असा कोर्टाने अगदी मागच्या 10 दिवसात निर्णय दिलेला आहे. म्हणजे हे कुठेतरी आपल्या संघर्षाची लढाई आणि त्या लढाईतलं पहिलं पाऊल यशस्वीतेचं आपला तो एक विजय आहे हा लक्षात घेतला पाहिजे. आणि ही लढाई आपल्याला अशीच पुढेही चालू ठेवायची आहे. आज खऱ्या अर्थाने सांगण्याची वेळ काय येते आहे, पूर्वी आपण सांगायचो एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान, पण त्याच्यामध्ये काही बोगस आहे त्यांचं काय, आणि त्यामुळे त्याच्यामध्ये आपण आता बदल केला आहे. काय दिले बघा, एक तीर एक कमान, खरे आदिवासी एक समान. आणि खऱ्या आदिवासींनी आपल्या अस्तित्वाची जाणीव ठेवून आपला जो काही लढा आहे तो लढा अधिक मजबूत करण्यासाठी सगळ्यांनी पुढे येण्याची गरज आहे. ते तुमच्यामध्ये दिसतच आहे. प्रत्येक जण उत्साहाने हा दिवस साजरा करण्यासाठी आज पुढे आलेला आहे. असंच उत्तरोत्तर आपण ज्यावेळेस एक होऊ, एकत्र राहू, तेव्हाच खऱ्या अर्थाने आपल्या अस्तित्वाला, आपल्या लढाईला यश मिळेल असं मला वाटतं. आणि त्यासाठी तुम्ही आम्ही प्रत्येकाने प्रयत्न करणं नितांत गरजेचं आहे. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवतो.